नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. पावसाळ्याच्या तोंडावर केज शहरातील सर्वच भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर संकटाचा सामना करावा लागत आहे. केज शहरातील जो शहराचा जुना भाग आहे त्या भागामध्ये नाली बांधकाम व्यवस्थित न झाल्याने पाऊस पडल्यानंतर जे पाणी साठतं ते रहिवाशांच्या घरामध्ये शिरू लागलेले आहे. एवढेच नव्हे तर यामुळे पाणी साचल्याने त्यावर डासांचीही उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होऊ लागली असून आरोग्याचाही प्रश्न गंभीर झालेला आहे. शहरातील हे जुन्या भागातील दृश्य आपण पाहत आहात. कशा प्रकारे पाऊस झाल्यानंतर पाण्याचा लोंढा हा घरामध्ये शिरतो आणि कशी कसरत नागरिकांना करावी लागत आहे, हे सर्व स्थानिक प्रशासन उघड्या डोळ्याने पाहतंय, मात्र त्यावर उपाययोजना करण्याचं धैर्य त्यांच्यामध्ये येत नाही. एवढेच नव्हे तर केज शहरात जी शिक्षक कॉलनी आहे त्या शिक्षक कॉलनीच्या पूर्वेकडील भागामध्ये जो लक्ष्मीनगरचा किंवा इतर भाग आहे त्या भागामध्येही कसल्याही प्रकारचं नाली बांधकाम झालेलं नाही. त्यामुळे अशा प्रकारचे डबके पाण्याचे दारापुढेच साचतायत आणि आरोग्य धोक्यात आणतायत. याबद्दल स्थानिक प्रशासनाला अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, विनंती केलेली आहे, मात्र अद्यापर्यंत यावर कसल्याही प्रकारची उपाययोजना नगरपंचायतने केलेली नाही. तर शहरामध्ये जे काही पथदिव्याचा प्रश्न आहे, जो काही रोजा मोहल्ल्याच्या रस्त्याचा प्रश्न आहे आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे नाट्यगृहाच्या बांधकामाचा जो प्रश्न आहे तोही आणखी प्रलंबित आहे. याबद्दल केज विकास संघर्ष समितीच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला आणि यावेळी नेमकी काय चर्चा झाली आणि तहसीलदार यांनी काय आश्वासन दिले हे आपण पाहूयात.
अरुणभाईला लावा फोन जरा, नेते त्यांना म्हणावं तुमचा माणूस येत नाही आणि इकडं तर भाषण अशी देत आहे की लोकांना अगदी इकडचं तिकडं.
हो, ते ते पलीकडलं हे करा ना.
किमान आम्ही इथं रस्त्यावर आहोत तर आमच्यासाठी तरी हे पाहिजे ना, असं का होत नाही सांगा आम्हाला. आमची विनंती आहे. का सोडलं साहेब ते?
ना ना.
नाही, पण असं नाही बांगर साहेब, तुमची मुलं याच रस्त्यानं चालणार आहेत. आम्हाला थोडं सहकार्य करा. पाचच मिनिट झाले. राजकीय पक्ष, जातीची सगळी आंदोलनं तुम्ही दोन दोन तास काही हातबल होऊन बघत राहता. आमच्यासाठी साथ द्या साहेब. आमच्या तीन मागण्या आहेत. केज शहरातील सगळे पथदिवे या ठिकाणी तात्काळ सुरू करा. दुसरी मागणी आमची, हे सगळं कशामुळे होतं केजवासियांनो, तुम्ही रस्त्यावर येत नाहीये. त्यांना माहिती आहे हनुमान भोसले दोन चार येतात, कुणी येत नाही. त्यांची पोती ओळखली आहे या प्रशासनानं. तुम्ही कधीच आलेले नाही स्वतःच्या हिमतीनं. आम्हाला बंद करायचं म्हणलं आम्ही नेहमी सांगत आलेलो, आम्हाला फक्त लोकांचं लोकांना थोडा त्रास द्यायचा नाहीये. आमची विनंती आहे केज प्रशासनानं ताबडतोब इथं यावं. आणि सांगा आता जनतेला सगळ्या, थोडं माग मागून जाऊ दे नका वाहन, विनंती.
पथदिव्या पथदिव्याबद्दल आपण पथदिव्याबद्दल आपण एम एस सी बीला एस्टिमेटची मागणी केलेली आहे. त्यांना आपल्याला ट्रान्सफरसाठी किती पैसे लागणार आहेत याचं एस्टिमेट द्यावं. त्याप्रमाणे आपण त्यांचे पैसे भरून ट्रान्सफर घेऊ की आपण खरेदी करून त्याच्याकडून.
त्यांचं म्हणणं आहे सर, मी काल बोललो त्यांना, आम्ही इथं अगोदर रस्त्यावर आलो नाही, त्यांना बोललो तर ते म्हणतायत की केज नगर पंचायतचं त्यांच्या त्यांनी सगळं दिलंय आम्ही, त्यांनी आता पैसे भरायचे फक्त बाकी.
हा, पण त्यांनी एस्टिमेट दिलंच नाही सर आपल्याकडे. तुम्हाला एका मिनिट सांगितलं असतं, दिलं असतं एका मिनिट तुम्हाला काय नाही त्याच्यावर चर्चा केली त्याच्यावर.
आणि रोजा मोलेचं रस्त्याचं काय सांगायचं
आता रात्री व्हायचं अर्ध्या पर्यंत आलं, दोन दिवस संपून जातो.
साहेब, सहा महिन्यापासून जवळजवळ हा
मी सांगा तुम्हाला दोन दिवसात तुमचं काम, तीन दिवसात काम खलास करून टाकतो.
तीन दिवसात.
हो या स्वतः मी सांगायला लागलो, मी सांगायला लागलो तुम्हाला, मी सांगायला लागलो ना.
ठीक आहे, एवढं एवढं जर काम होत असतील तर आम्हाला रस्त्यावर थांबायचे. आणि तिसरी मागणी आहे साहेब,
आता रात्री कुठपर्यंत आलाय? बँकेच्या पलीकडेपर्यंत आलाय. दोन दिवस बँकेपर्यंत.
मळेकर साहेबाला फोन लावा, आमची विनंती आहे. त्यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह आमचं का दिलं नाही, त्यांनी सुरू केलं नाही, टेंडर झालंय, सगळं झालंय साहेब, काम कशामुळे थांबलंय फक्त विचारा. आम्ही बाजूला होतो एक मिनिटामध्ये, फक्त विचारा तुम्ही मळेकर साहेबाला फोन तर लावा ना फक्त. आणि त्यांचा कोण व्यक्ती आलाय का विचारा. पण विगवे साहेब तुम्हाला ते म्हणले आम्ही पाठवलं डिव्हिजनला, तुम्ही म्हणला त्यांनी पाठवलंच नाही.
नाही, आमच्याकडे आलंच नाही ना सर. अहो सर, माझं काय म्हणणे सर, त्यांना डिव्हिजनला जर परत पाठवली परत आम्हाला द्यायला पाहिजे नाही.
हा
म्हणजे आम्ही डिव्हिजनला जाऊन भेटू शकतो ना त्यांच्या. आता आम्ही जाऊन आलो नाही का डिव्हिजनला? आता मी आम्ही जाऊनच आहे ना. कोणी त्यांची चार्ज माझ्याकडे आंबेगाव इथंच आहे ना मी.
लावा बरं त्यांना फोन लावा ना, मळेकर साहेबांना द्यावा.
मी कुठे आहे? इथे तिन्ही ठिकाणी मीच आहे की. स्वतः मी परत घेऊन गेलतो दिवशी जाताना खास इगवेकडून की बाबा मला ते विचारावं असं, ते आपल्याला पत्र द्यावं त्यांना, आपण जाऊन करू ना काम. त्याला काय काय अडचण नाही,
नाही आज मी मी स्वतः आणून देतो पत्र त्यांच्याकडून, मी देतो आणून, तेवढं करू आम्ही काम, त्यांच्याकडून आणून तुम्हाला देतो. अहो साहेब, तीन तीन वर्ष केज अंधारात आहे, सगळ्यांनी आपापल्या भूमिका पार पाडल्या पाहिजेत असं आमचं मत.
काय अडचण नाही.
आम्ही रस्त्यावर यायची गरज नाही.
गाडी आलेच नाहीत, नाही ते काय सगळं ट्रॅफिक जाम झाले. आता विषय आमचा विषय झाला, तुमचा विषय राहिला फक्त एक. बोला बोला सर, बोला.
साहेब, तुम्ही प्रतिनिधी पाठवतो म्हणला होता, पाठवले का कोणी? अहो, एवढी एवढी बेफिकिरी नसतीये. सगळं काय लो- जनतेवर सोपून नसतं जमत, एवढा एवढं नाही जमत. पण तुम्ही अं, तुमच्या भूमिका पार पाडल्या पाहिजेत. आम्ही काय आवाजवी मागणी करायलो का? तुम्ही म्हणणार टेंडर झालं, फक्त काम सुरू करायचं बाकी आहे. मग का होत नाही? आम्हाला कारण सांगा ना, का होत नाही? कुणी नेत आहे का तुम्हाला? आमदार खासदार आहेत का कुणी अडवणार आहे? जनतेच्या समोर आम्ही बोलतो, सांगा बरं. कुणी किती असू दे, आमचं जीवन गेलंय. आम्ही आता साठच्या पुढे, ते आमचं काही वाईट करू शकणार नाही. त्यांची त्यांचीच त्यांनी फिकर करावी, आमची नाही काय. आता मला सांगा ना, कोणी अडवले ते जनतेच्या समोर सांगा. काय एव- एवढी ट्रॅफिक, लोकांना त्रास देऊन तुम्ही काय, तुम्हाला अ- अकरा वाजता आंदोलन म्हणून दहा मिनिट अगोदर तुमचे प्रतिनिधी पाहिजेत का नाही?
नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.